समोर दहा मिनिटात ॲप चालू केली, दोन मिनिटात अधिकाऱ्यांना बोलवलं, कंपनी चालू. मी यांना विनंती केली की आपल्याला सात कोटी यावेळेस मिळत असेल, एक चांगली आपण त्या ठिकाणी उद्योग उभं करावं. ते उद्योग उभं करत असताना आपण त्या ठिकाणी उद्योग उभा केल्यानंतर आपल्या समाजाच्या लोकांना सुद्धा कशी चांगली नोकरी देता येईल यासाठी सुद्धा तुम्ही हा प्रयत्न करावा अशी आपल्याला त्यांना विनंती केली. आपण पाहिलं असेल आपल्या शहरात पहिल्यांदा त्यांनी पाय ठेवलं. शिंदेसाहेब सिल्लोडहून आले, आमचे पालकमंत्री सत्तारभाईच्या इथून कॉर्नरवर त्यांनी हार टाकायला मी सांगितलं, संभाजी महाराजांच्या पुतळ्याला विनंती हार टाकावं, आणि त्यांनी त्या ठिकाणी हार टाकला. आणि मी हळूच कानात म्हणलं, साहेब माझी विनंती आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला मला चांगलं करायचं, तर माझी विनंती आहे की आपण एक पाच कोटी रुपये द्यावं. त्यांनी एका मिनिटात पाच कोटी रुपये आपल्याला दिले. तिथून पुढे निघालो आम्ही अण्णाभाऊ साठेच्या तिथं. थोडा उशीर झाला, अण्णाभाऊ साठे इथंही दोन कोटी रुपये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिले. त्याच्या पुढे गेल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ गेलो, तिथेही हार टाकताना मी कानात सांगितलं, म्हणजे मला बोल रे प्रदीप काय, म्हणजे साहेब माझी विनंती एक पाच कोटी रुपये आपण द्यावं, मला एक सुंदर या ठिकाणी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बनवायचा. म्हणजे या सी एम साहेबांचं एवढं कर्तव्य आहे, कारण प्रत्येकजण आपल्या ह्याच्यात सांगत असत, कधी विचार करत नाही कोण आला कोणाला पाहिजे. रात्री चार चार पाच पाच वाजेपर्यंत मी प-, सकाळी साडेतीनला मुंबईला त्या दिवशी माझ्या पेपरवर सही घेऊ शकलो नाही, एवढं लोक त्यांच्याकडे रात्रभर असतात. खरंच आपल्याला या शहर या महाराष्ट्राला मला वाटत नाही, मलाही चाळीस वर्ष झाले राजकारणात, महापौर, चेअरमन, विरोधी पक्षनेता, दोनदा आमदार, आमदार, एकदा खासदार. मी खासदारसुद्धा अठ्ठावीस वर्षापूर्वी झालेलो आहे, एकोणीसशे शहाण्णवला. पण आजपर्यंत तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेल की यांच्यासारखा मी सी एम कधी पाहिला नाही, कारण यांनी एवढं कामं केले आणि कधी विचार केला नाही. लाडकी बहिणासारखी अनेक योजना आहे, आमच्या ताईंनी सांगितलं, मी सर्व योजना सांगत बसणार नाही, पण खरंच सांगतो आपल्या शहरातल्या सर्वात जास्त त्यांना एकच म्हणलं, साहेब ग्रामीण भागातून माझ्याकडे आलेले लोक आहेत, माती मातीच्या घरामध्ये राहतात, त्यांच्या इथं चिखल होतो, तर मला काही देऊ नका, पण माझ्या माझ्या मतदारसंघासाठी आपण पैसे द्यावं. तुम्हाला खोटं सांगत नाही, चारशे कोटी रुपये कोणी दिले असेल ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.
त्या बावीस बावीस वर्षापासून चिखलामध्ये राहत होते, त्यांना अंत्ययात्रा घेऊन जाता येत नव्हती. या पावसाळ्या दिवसाकरता मुलाला शाळेला घेऊन जाता येत नव्हतं. अशा ठिकाणी तुम्ही माझ्यावर चला, कसे रोड झाले आपण पाहिले तर आपल्याला वाटेल की काहीतरी आपल्या मध्यमध्ये आता हळूहळू का होत नाही. आणि हा कार्यक्रम घेत असताना मी आमचे डॉक्टर जाधवजी, त्याचबरोबर मगरेजी, नवपुतेजी यांच्या बसलेले सर्व सहकार्यांचं आणि ज्यांना हे किट मिळणार आहे सर्व आलेल्या माझ्या माता भगिनी बंधू भगिनींचं मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्व मिळून एक एक आपण सर्वजणांनी एक दिलाने आपल्या भागाचा, आपल्या विभागा या एरियाचा कसा चांगला विकास होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. परत एक वेळेस मी कामगार भांडे किट वाटपच्या कार्यक्रमाला मला आदरणीय मगरेजी, नवपुतेजी, डॉक्टर जाधवजी यांनी मला बोलवलं, त्याबद्दल त्यांचे बरोबर मनापासून आभार मानताना आमचे जुने मित्र लायक बाबू, मलाच वाईट वाटलं की त्यांनी मला एवढा सन्मान दिला, माझा आणि त्यांचं प्रेम जवळपास नाही म्हटलं तर पंचवीस वर्षापासून मिल कॉर्नरवर राहतात आणि त्यांचा माझा प्रेम फार मोठा आहे. कारण शेवटी जात पात हे बघले जात नाही, हा तुमचा मित्रपणा बघला जातो आणि त्यांनी कधी मित्रपणा सोडला नाही. परवाही त्या ठिकाणी आरतीला जाताना त्यांनी मला पाहिलं आणि घरातून आवाज दिला. म्हणजे हे तुम्हाला प्रेम असं टिकवावं लागतं सर्व समाजाबरोबर. मी तुमचाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि परत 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 एक वेळेस या ठिकाणी आलेल्या माझ्या सर्व माता बंधू भगिनींचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छा, तो आपका होगा ना भैया?
उषा कल्पना कटारे.
मगरे.
हा, कल्पना
मगरे साहेब इकडे बघ.
हो, ते येतात, तुम्ही लक्ष द्या इकडे सर. ए भैया, माग घे तुझा मोबाईल थोडंसं.
आहे का? कल्पना आहे? साळवे, सुनंदा चंद्रमणी साळवे. स्वाती ईश्वर कपाळे.
त्या किटला हात लावा वरती. हां, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा समोर. मग
श्रीमती गुंफाबाई मगरे.
त्या किटला हात लावा. या, मग घे मोबाईल थोडंसं. मगरे.
मोबाईल वाजतोय कोणाचा?
यस.
मोबाईल सायलेंट करा.
आज जे महिलांना कामगार किट वाटप करण्यात आली, त्यावर काय सांगू?
अ, तळागाळातील ज्या महिला आहेत, ज्यांना सरकारकडून आज कामगार जे आहेत बांधव आपले, ते अतिशय अडचणींचा सामना करत असतात आणि कामगार कल्याणची ही योजना ही सर्वसामान्यासाठी या सरकारने जी काढलेली आहे ती खरंच कौतुक करण्यासारखी योजना आहे. आज हे जमलेले सगळे कामगार यांना भांड्याचं किट या ठिकाणी वा-, अ, वाटप करण्यात येत आहे. शिवसेनेच्या वतीने माननीय मध्यचे लाडके आमदार प्रदीपजी जैस्वाल साहेब यांच्या हस्ते आपण या किटचं वाटप या ठिकाणी आज केलेलं आहे.
काय सांगतील महिलांना या किटबद्दल, कसा वापर करावा काय?
खरं सांगायचं तर आज एवढ्या मोठ्या प्रमाणात भांड्याचं किट हे सरकारने देऊ केलेलं आहे. मला असं वाटतं एखाद्या गरीब मुलीचं लग्न याच्यामध्ये होऊ शकतं की तिला संसार बांधली म्हणून एक किट जरी दिली तरी त्या संसाराला, त्या कुटुंबाला हा एक मोठा आधार या ठिकाणी होतोय.
येस.
या ठिकाणी आज कामगारांना किट वाटण्यात आलेली आहे. तसंच आयोजक भीमरावजी मगरे, नवतुरे, संजयजी जाधव या ठिक या ठिकाणी कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी या शहराचे लाडके आमदार प्रदीपजी जैस्वाल साहेब, तसेच नेत्या आमच्या भगिनी प्रतिभाताई जगताप या ह्या देखील उपस्थित होत्या. तसंच सर्व संदीपजी गोसावी, चंद्रमणी सोनवणे, सुजित सावे, पाटील काका हे सर्वच उपस्थित आहे आणि इथं सर्व कामगार जे ज्यांना किट भेटणार ते सर्व उपस्थित आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं खरंच मार्गदर्शन आणि जी मेहनत घेतली ती हे आयोजक भीमरावजी मगरे, नवतुरे, संजय जाधव यांनी केलेली आहे. आणि यांना आमचा केव्हाही पाठिंबा असेल, सहकार्य असेल, जेही आमच्याकडून जे मदत असेल, साहेबांकडनं जी मदत असेल, आम्ही त्यांच्यासोबत आहे. काही मदत लागलीच तर आम्हाला कधीही हाक हाक मारावं, आम्ही त्यांच्यासोबत आहे.
आजचा जो आज भांडे वाटपचा कार्यक्रम माननीय जयस्वाल साहेबांच्या हाती आपण इथे ठेवलेला होता, हा कार्यक्रम आपण इतक्या मोठ्या प्रमाणात घेतला आहे की आपण या कार्यक्रमाबाबत साडेसहाशे लोकांना भांड्याची किट वाटतोय. साडेसहाशे म्हटलं तर जवळपास आपण मध्यमध्ये पाच हजार लोकांची नोंदणी केलेली आहे मध्यमध्ये. आणि त्या प्रत्येक मुलांना स्कॉलरशिप, त्यांना त्याचे काय काय फायदे आहेत, ही सगळी सुविधा आपण त्यांना घरपोच देतोय. तशी ही भांड्याची किट पण त्यांना आपण देतोय. एवढं बोलून मी जयस्वाल साहेबाचं आभार मानेल की त्यांनी एवढं सहकार्य केलं, ताईंनी पण सहकार्य केलं, संदीप भाऊ यांनी पण मोठं सहकार्य केलं, आमचे मित्र नवतुरे, संजय जाधव, राहुल भाऊ दिवेकर हे म्हणजे हमेशा सपोर्ट करत असतात. एवढं बोलून.